श्री गणेश उत्सव ईद-ए-मिलाच्या अनुषंगाने नायगाव पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Nanded जिल्ह्यातील नायगाव बाजार पोलीस स्टेशन या ठिकाणी आज दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व गणेश भक्त, पोलीस पाटील, सरपंच, मान्यवर नागरिक व पत्रकार यांचे श्री स्थापनेपासून ते विसर्जन या दरम्यान येणारा मुस्लिम बांधवाचा ईद ए मिलाद उत्सव शांततेत कसा पार पडेल यासाठी सदर बैठकीचे आयोजन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित कुंभार यांनी केले होते. तर या बैठकीस प्रमुख म्हणून या परिसराचे विभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी हे होते. या बैठकीला महावितरणचे अभियंता शिंदे, सहाय्यक वैद्यकीय अधिकारी NV Dabke, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबूराव लंगडापुरे व पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व गावचे नायगाव शहरातील गणेश उत्सव पदाधिकारी, पोलीस पाटील, सरपंच, महिला सरपंच, महिला पोलीस पाटील व पत्रकार आणि ज्येष्ठ नागरिक या शांतता कमिटीच्या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीला मार्गदर्शन करताना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित कुंभार यांनी सर्व गणेश भक्तांना श्री स्थापनेपासून ते विसर्जनापर्यंत कुठलाही गालबोट न लागता सर्व कार्यक्रम अगदी सुरळीत पार पाडावेत असे आवाहन केले. तर विभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी यांनी सर्व तरुण गणेश मंडळांना कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये, जर बिघडवण्याचा जो कोणी प्रयत्न करेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. नायगाव शहर व परिसरात या गणेश मंडळांनी सामाजिक उपक्रम राबवून समाजात चांगला संदेश देईल त्या गणेश मंडळाला आमच्याकडून बक्षीस देण्याचा प्रयत्न केला जाईल असे जाहीर केले. तर या श्री गणेश स्थापनेपासून ते विसर्जनापर्यंत दरम्यान ईद ए मिलादचा उत्सव येत असल्याने मुस्लिम समाजाच्या वतीने या गणेश उत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये किंवा बाधा येऊ नये म्हणून सामाजिक कार्यकर्ता करीम चाऊस यांनी आमचा ईद ए मिलादचा कार्यक्रम आम्ही 5 दिवस पुढे ढकलून श्री गणेश उत्सव सहभागी होऊन एका प्रकारे मुस्लिम समाजाच्या वतीने हिंदू मुस्लिम या दोन समाजात सलोखा राखण्याचे जणू काही प्रयत्न केला आहे. त्यांचे बैठकीत सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आले. या शांतता बैठकीला परिसरातील गणेश भक्त व शहरातील गणेश भक्त, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या बैठकीचे सूत्रसंचालन जनता हायस्कूलचे सहशिक्षक वसंत माने सर यांनी करून बैठकीची सांगता झाल्याने सर्वांचे आभार मानले. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 साठी विभागीय संपादक रघुनाथ सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.